सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील Radhakisan karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये आज रोजी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढण्यात आला त्याविषयी यामध्ये बरेच मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये काय बदल केलेले आहेत याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी आपण बघू शकतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबतचा हा बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा म्हणजेच आजचाच हा जी आर आहे. या जी आरमध्ये बरेच असे बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल काय आहेत हे या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली असा करण्यात आलेला आहे. त्यामुळे जे बदल करण्यात आलेले आहेत ते बदल असा आहे की जे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजेच ज्या महिलांचे नाव राशन कार्डवर नाहीत त्यांना आता त्यांच्या पतीचे नाव रेशन कार्डवर असलेले रेशन कार्ड हे फॉर्म भरते वेळेस चालणार आहेत, तोच त्यांचा उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. आपल्याला उत्पन्न काढण्याची गरज नाही. त्यानंतरचं आहे जे पोस्टाचे अकाउंट होते ते या योजनेमध्ये ग्राह्य धरण्यात येत नव्हते, ते सुद्धा आता ग्राह्य धरण्यात येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे योजनेचा ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच आता ऑनलाईन अर्ज करते वेळेस लाईव्ह फोटो घेण्याची गरज नाही. आपण जो पासपोर्ट फोटो ऑफलाईन फो फॉर्मला जो लावलेला आहे त्या फोटोवर फोटो काढून फोटो घेण्यात येणार आहे. तसेच हे फॉर्म अंगणवाडी, बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष, आशा सेविका, सेतू सुविधा, आपले सरकार सेवा केंद्र यांच्यामार्फत हे अर्ज भरण्यात येणार आहेत. तसेच या जी आरमध्ये अशा प्रकारचे बदल, सर्वात मोठे बदल करण्यात आलेले आहे. म्हणजेच नवीन लग्न झालेल्या नवविवाहितेला आता रेशन कार्डवर नाव नसले तरी त्यांच्या पतीचे नाव ज्या रेशन कार्डवर असेल तर ते रेशन कार्ड या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच लाईव्ह फोटो घेण्याची गरज पडणार नाही. आणि पोस्टाचे जे खाते होते ते सुद्धा या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. त्यामुळे या योजनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिलासा देण्यात आलेला आहे. तसेच परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या त्या महिलेचे महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांचे पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोड शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे रेशन कार्डवर आपले नाव नसेल, नवीन लग्न झालेले आहे परंतु रेशन कार्डवर नाव नाही, परंतु त्यांच्या पतीचे नाव रेशन कार्डवर आहे तर ते रेशन कार्ड या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा प्रकारचे हे बदल करण्यात आलेले आहेत.